गणपतीची उपासना जर कधी तुम्ही करता आहात तर गणपतीसमोर सत्यविनायक नावाची पूजाच झाली पाहिजे. जशी सत्यनारायण आहे, सत्यनारायण जसं आपण करतो तसं सत्यविनायक पूजा आहे. तर सत्यनारायण पूजा ही नारायणाची उपासना आहे, बरोबर. देवामध्ये तर भेद नाही, तत्व एकच आहे, पण स्वरूप इथे वेगळं आहे. मी अगोदर सांगितलं की सगुण पातळीवरती पूजा करताना सगुण उपासनेचे नियम तुम्हाला पाळणं गरजेचं आहे. सत्यविनायकाची कथा अशी आहे की भगवान श्रीकृष्णाने त्या गणेशांचं अर्चन केलं, अशी त्याची कथा आहे. तर त्यांच्यासमोरच तुम्ही विनायकांसमोरच तुम्ही सत्यनारायणाची पूजा करतायत, ठीक आहे, केलं पाहिजे, दोन्हीही परमेश्वर एकच आहे, परंतु प्रथम प्राधान्य केव्हाही सत्यनारायणापेक्षा सत्यविनायक अर्चन हे बाप्पासमोर झालं पाहिजे. आणि हे माझं मत नाही आहे, एकटं माझं मत नाही आहे, जेवढेही गणपती उपासक आहे, गणपती संप्रदायामधील जेवढे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ व्यक्ती आहेत, प्रत्येकाचं हे मत आहे की सत्यविनायक हे पूजन गणपतीसमोर, बाप्पासमोर, मोरयासमोर केलं पाहिजे.